हा आझादनगर, हा अंधेरी पश्चिम, विरा देसाई रोड, आझाद नगर नंबर 2, अंधेरीचा राजा गणपती हा परिसर आहे. आणि या ठिकाणी आपण बघतोय की हे जे गाळ पावसाळ्यापूर्वी जो मुंबई महापालिका गाळ काढते त्याचा गाळ काढून रस्त्याच्या बाजूला ठेवलेला आहे आणि तो गाळ कोणी उचलतच नाही. आता 15 दिवस झालेले आहेत. पालिकेकडे आपण कंप्लेंट केलेले आहेत इकडच्या रहिवाशांनी, नागरिकांनी, आणि ही धूळ उडते आहे, तुम्ही बघू शकता, वाहनं जात आहेत आणि कोणीच ती पालिका दखल घेत नाही. पालिकेकडे तक्रारी करून झाल्या, पालिकेमध्ये कंप्लेंट नंबर नोंदवून झाले, 3-4 4-4 5-5 वेळा आठवणी करून झाल्या, पण कोणी उचलायला तयार नाही आहे. आता हा गाळ परत त्याची वाहनं जाऊन बारीक त्याची पूड होते, पावडर, आणि ते हवेत उडते, ते नागरिक त्याच्यामुळे त्रस्त आहेत. आता हा गाळ हळूहळू पुन्हा ज्या ठिकाणावरून काढलेला आहे त्या जे होल्स आहेत तिकडचे ते पुन्हा त्याच्यात आतमध्ये पुन्हा चाललं आहे, पण पालिकेला याच्याकडे लक्ष द्यायलाच वेळ नाही आहे. आता थोडा जर पाऊस पडला तर हा गाळ पुन्हा त्याच खड्ड्यांमध्ये जाणार आहे, म्हणजे त्या मॅनहोलमध्ये ज्या ठिकाणी त्यांनी काढलेलं होतं. म्हणजे पुन्हा ज्या ठिकाणी स्वच्छतेसाठी की पाणी तुंबू नये अशी अपेक्षा होती त्या ठिकाणी त्या खड्ड्यांमध्ये हा गाळ जाणार. हा किती गाळ पडलेला आहे बघा तुम्ही, ही माणसं अशी जात आहेत. हा बघा, इतका हा गाळ असा पडलेला आहे, हा बाजूला मॅनहोल आहे आणि कोणी त्याच्याकडे लक्ष द्यायला, अशी ढीग म्हणजे केवढे ढीग आहेत ते तुम्ही बघू शकता. आणि ते लक्ष द्यायला पालिकेला वेळ नाही आहे. अनेक तक्रारी करून झाल्या, अनेक वेळेला सांगून झालं, पण कोण अधिकारी लक्षच द्यायला तयार नाहीत. हा ढीग आता केवढा मोठा आहे बघा, याची दखल घ्यावी पालिका. आता पालिका तक्रारी करून झाल्या तरी आता ते तक्रार घेणारे अधिकारी होते, त्यांना सांगितलं बाबा आता काय आयुक्तांकडे आम्ही आता काय अर्ज करावा का? आणि ही व्यथा इकडच्या नागरिकांची. त्यामुळे मुंबई पालिकेचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांनी तरी यामध्ये लक्ष घालावं आणि नागरिकांचा जो गैरसोय झालेली आहे त्याच्यावर मार्ग काढावा अशीच अपेक्षा आहे.